CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा शहरात नायलॉन मांजा खुलेआम विक्री, पतंग उडवणाऱ्यांकडून नायलॉन मांजाचा वापर, कारवाईची पक्षीप्रेमींकडून मागणी. मकर संक्रांत हा सण दिवसांवर येऊन ठेपला आहे. सण सुरू होण्याआधीच शहरात नागरिकांकडून पतंग उडवण्यास सुरुवात होते. पतंग विक्री करणारे विक्रेते स्वतःच्या फायद्यासाठी पतंग विक्री सोबत शासनाने बंदी घातलेल्या नॉयलॉन मांजा देखील विक्री करतात. बंदी असलेल्या मांजामुळे नागरिकांना व पशु पक्षींना दुखापत होते. तर अशा कोणत्याही घटना घडू नये यासाठी नगर परिषदेच्या वतीने पथक नेमण्यात आले आहे. या पथकाच्या वतीने शहरातील पतंग विक्रेत्यांकडे जाऊन तपासणी करण्यात येणार आहे. यात पोलिसांची देखील मदत घेण्यात येणार आहे. बंदी असलेल्या नॉयलॉन मांजा विक्री करताना कोणी आढळल्यास त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचं नगर परिषदेचे मुख्य अधिकारी राहुल पाटील यांनी सांगितले. पण शहरात अजूनही काही दुकानदारांकडून नायलॉन मांजा खुलेआम विक्री होताना दिसत आहे व अल्पवयीन मुलांकडून पतंग उडवण्यासाठी मांजाचा सर्रास वापर केला जात आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे व जे विक्रेते मांजा विक्री करत असतील त्यांच्यावर व पतंग उडवणाऱ्यांवरही कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.